मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. दिवसेंदिवस भारतीय जनता पक्षाची पडझडती आणि गळती काही थांबता थांबत नाहीत, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी आणि ठाण्यामध्ये शिवसेना शिंदे गट आपली पायमुळं रुजायला सुरुवात करते, तर संपूर्ण राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला पिछाट होताना दिसत आहे. सर्वात मोठा लोकसभेला पक्ष असलेला सर्वात छोटा पक्ष कसा झाला हे भारतीय जनता पक्षाने आत्मपरीक्षण करावं असं विरोधकांनी सांगितलंय. तर जनतेची नाराजी ही ओढवून घेतल्यामुळेच भारतीय जनता पक्षांवरती ही वेळ आलेली आहे. त्याचबरोबर ती फोडाफोडीचं राजकारण हे जनतेला अजिबात आवडलेलं नाही. फोडाफोडी करणे आणि सत्ता मिळवणे हेच भारतीय जनता पक्षाचं उद्दिष्ट आहे. जे भ्रष्टाचाऱ्यांना नाकारलं त्यांना तुम्ही पक्षात घेतल्यामुळे नाराजी आहे. तर दुसरीकडे नेहमीच उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करणारे आणि मुंबई भाजपचे प्रदेश अध्यक्ष आशिष शेलार यांच्या गटाचा दारुण पराभव झालेला आहे. मित्रांनो, मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये अजिंक्य यांनी भाजपचे आशिष शेलार यांच्या गटात संजय नाईक यांचा पराभव केलेला आहे. यामध्ये अजिंक्य नाईक हे शरद पवार गटाचे पुरस्कृत उमेदवार होते. 37 वर्षाचे अजिंक्य नाईक हे विजय झाले, तर आशिष गटाचे आणि आशिष शेलार यांचे अतिशय जवळचे संजय नाईक यांचा दारुण पराभव झालेला आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका आणि येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात वारा आहे हे पुन्हा एकदा या निवडणुकीच्या दृष्टीने सिद्ध झालेलं आहे. ठाकरेंची बरोबरी करणारे आशिष शेलार पुन्हा एकदा तोंडघशी पडले की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.